जय श्रीराम. तुमच्या देखील घरामध्ये असं होतं का की तुम्ही कमावलेला कष्टानं अर्धा पैसा महिन्यामध्ये तो पैसा हॉस्पिटलमध्ये जातो. घरातील कुठली ना कुठली व्यक्ती वारंवार आजारी पडते. एक व्यक्ती बरी झाली की दुसरी व्यक्ती आजारी पडते आणि तो पैसा हॉस्पिटलमध्ये जातो. कुठलेही तुमचे असे होणारे कामं ते होत नाही आणि त्यामुळेच तुम्हाला खूप लॉस येत आहे. बिझनेसमध्ये म्हणा, नोकरीमध्ये म्हणा, कुठल्याही व्यवसायामध्ये म्हणा, तुम्ही लॉस येत आहे आणि घरातील व्यक्ती वारंवार आजारी पडत आहे. ते का होतं आणि त्यावरती उपाय काय आहे, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संपूर्ण सांगणार आहे. त्यावरती उपायही सांगणार आहे. पण त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेवटपर्यंत नक्कीच बघा. कमेंट बॉक्समध्ये 11 वेळा जय श्रीराम नक्कीच टाईप करा. पितृदोष असल्यामुळे तुमच्या घरामध्ये जे काही तुम्ही व्यवसाय करता, नोकरी करता, काही बिझनेस असेल तर तो पैसा आणता, पण घरामध्ये सुख नसतं. तुम्ही कमवा अथवा ना कमवा, पण तरी देखील हॉस्पिटलमध्ये तुमचा पैसा दर महिन्याला जातोच. किंवा तुमच्या घरातील व्यक्ती सारखी ना सारखी कोणती ना कोणती व्यक्ती आजारी पडतेच. ह्यासाठी काय उपाय केला पाहिजे? दर रविवारी जसं जर हा उपाय तुम्ही अगोदर 11 रविवारी करून बघा, रिझल्ट आला तर चांगलंच आहे, पण 21 रविवार जर केला तर पूर्णपणे पितृदोष निघून जातो. 21 रविवारी काय करायचं आहे? एक नारळ, दर रविवारी एक नारळ म्हणजे श्रीफळ हे देवीच्या मंदिरात न्यायचं आहे आणि हे श्रीफळ कालभैरवाला अर्पित करायचं आहे. कालभैरवाला हे श्रीफळ अर्पित केल्यानंतर तिथून जो काही अंगारा असतो, जे काही उदी असते कालभैरवाची, जर उदी असेल तर चांगलंच आहे, नसेल तर तुम्ही तिथं अगरबत्ती न्यायची, अगरबत्ती लावायची आणि अगरबत्तीची उदी घेऊन यायची. पण त्याआधी तुम्हाला श्रीफळ न्यायचं आहे आणि देवीसाठी फुले न्यायची आहे. लाल फुले, श्रीफळ आणि अगरबत्ती हे घेऊन जायचं आहे. हे घेऊन गेल्याच्या नंतर श्रीफळ अगोदर फुले व्हायचं आहे देवीला. गायत्री मंत्राचा जप करायचा आहे. गायत्री मंत्राचा जप तुम्हाला तर माहितीच असेल, नसेल तर स्क्रीनवर दिले जाईल, त्या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर श्रीफळ तिथं ठेवायचं आहे. श्रीफळ ठेवायचं आणि अगरबत्ती लावायची आहे. अगरबत्ती लावल्याच्या नंतर स्क्रीनवर मंत्र दिला जाईल. ओम श्री कालभैरवाय नमो, ओम श्री कालभैरवाय नमो. स्क्रीनवर मंत्र दिले जाईल, त्या मंत्राचा जप करून सनी अगरबत्ती लावून तिथेच बसायचं आहे. जर तुम्हाला शक्य होत असेल तर कालभैरव अष्टक देखील म्हणायचं आहे. असेल तर ते म्हणा, नाहीतर मग मोबाईलमध्ये लावा. तिथून ती उदी आणल्याच्या नंतर तुमच्या घराच्या जे काही घर आहे, घराच्या कोपरा पूर्ण घरामध्ये कालभैरव हे कालभैरवाचं अष्टक देखील लावा मोबाईलमध्ये किंवा वाचा. हे म्हणून तुमच्या पूर्ण घरामध्ये तो अंगारा ती उदी शिंपायची आहे. असं तुम्हाला 21 रविवारी करायचं आहे. यानंतर तुम्ही बघा, तुम्हाला रिझल्ट 100% मिळणार आहे. जो काही तुमचा दर महिन्यामधील कष्टानं कमावलेला पैसा हा विनाकारण हॉस्पिटलमध्ये जातो, हा जाणार बंद होणार.